ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अन्यथा सरकारी कार्यालयांना टाळे ठोकू, तुकारामबाबा महाराजांचा इशारा. राज्य सरकारची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना राज्यात बेरोजगार निर्माण करणारी फॅक्टरी असल्याचा आरोप करत राज्य सरकारकडून पुन्हा नव्याने प्रशिक्षणार्थी योजना सुरू करू नये, अन्यथा एक जानेवारीपासून सरकारी कार्यालयांना टाळे ठोकू, असा इशारा महाराष्ट्र युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे प्रमुख तुकारामबाबा महाराजांनी दिला आहे.
राज्य सरकारने एक जानेवारीपासून नव्याने प्रशिक्षणार्थी योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. मात्र आधीच्या सव्वा लाख प्रशिक्षणार्थींचा कालावधी संपून गेला, त्या बाबतीत धोरण काय आहे? जोपर्यंत आधीच्या प्रशिक्षणार्थींच्या बाबतीत सरकार स्पष्ट सांगत नाही तोपर्यंत राज्यातल्या नव्याने प्रशिक्षणार्थी योजना सुरू होऊ देणार नाही. प्रसंगी बेमुदत उपोषण आणि एक जानेवारीपासून संबंधित कार्यालयांना टाळे ठोकू, असा इशारा प्रशिक्षणार्थ्यांसह तुकारामबाबा महाराजांनी दिला. ते सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.